राहुल कॉलेजमधून लवकर आला होता. घरात निवांत शांतता होती. वहिनी स्वयंपाकघरात होती आणि तिच्या अंगातून दरवळणारा सुगंध राहुलच्या मनात गडबड उडवत होता. तो हळूच स्वयंपाकघराच्या दाराजवळ गेला. वहिनीने मागे वळून बघितलं. "अरे राहुल, तू लवकर आलास का रे? "हो वहिनी, आज लेक्चर सुटलं लवकर." राहुल म्हणाला. "चहा करू का तुझ्यासाठी? ती विचारते. तुझ्या हातचा असेल तर नक्की. तो हसून म्हणतो. चहा करत असताना वहिनी थोडीशी पुढे झुकली. तिच्या ओढणीच्या आडून ब्लाऊजमधून उठलेलं सौंदर्य राहुलच्या नजरेला चुकलं नाही. त्याचं मन गोंधळलं. चहा समोर ठेवताना वहिनी म्हणाली, "पाहतोस काय रे असं? " राहुल थोडा गोंधळून गप्प झाला. मग म्हणाला, "वहिनी, एक सांगू का? मला मला तुम्ही खूप आवडता." वहिनी थोडा वेळ शांत झाली. "हे काही योग्य नाही राहुल. पण तुझं मन किती स्पष्ट आहे हे बघून आश्चर्य वाटलं." राहुलने ती नजर पुन्हा एकदा पकडली. त्या नजरेत हळुवार स्फूर्ती होती, की एक बंधन, याचीच आता उत्सुकता वाढली होती.